महादेव बागल, हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झाला का चहा पाणी सर्वांचा? विनायक हाय भाभीजी, हाय, नमस्कार ताई. जेवण झालं का? हो, जेवण झालं अशोक दादा. आसपास एक हाय हाय. विकास दादा हाय. जय श्रीराम, जय श्रीराम दादा. पाऊस आहे का? पाऊस नाहीये. जय श्रीराम. नमस्कार अनिकेत दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. जोश दादा नमस्कार.
पाऊस आहे का सर्वांकडं? आमच्याकडं तर कालपासून झालाय थोडासा चालू, जास्त काही नाहीये. लाईक केले, ओके, धन्यवाद दादा. झाला का सर्वांचा चहा पाणी? चहा झाला का नाही तर मग? हो, चहा झाला. तुमचा झाला का चहा? आमचा झाला. बाळू दादा नमस्कार. पटपट कमेंट करा, फक्त पाच मिनिटं लाईव्ह आहे. यम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. जे कोणी नवीन मेंबर असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सचिन येवले, सचिन दादा जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा पाणी? भगवान वा वाकले, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. बोला पटपट, बावीस जण वरती, कमेंट करा. फक्त पाच मिनिटं लाईव्ह आहे, कारण साडेपाच पावणे सहा वाजलेले, स्वयंपाक पण करायचा आहे, तर थोडा वेळ घेतली लाईव्ह. कमेंट करा पटपट. निशांत दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नमस्कार कोल्हापूरमधून. ओके, धन्यवाद. नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का सर्वांकडं? कारण काही काही ठिकाणी भरपूर पाऊस हो राहिला आहे. रामचंद्र नमस्कार. नमस्कार रामचंद्र दादा, स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये. नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पण बघा, कमेंट करा. बोला पटपट.
केलं सबस्क्राईब, मटण जेवण करा आता. हो. हाय ताई, हाय दादा.